अलख निरंजन. नमो आदेश. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत त्या वेळेबद्दल जी तुमचं संपूर्ण जीवन बदलू शकते. ब्रह्ममुहूर्त. ब्रह्ममुहूर्त म्हणजे साधारण रात्री तीन वाजल्यापासून पहाटे सहा वाजेपर्यंतचा काळ आणि हा काळ अत्यंत शक्तिशाली असतो. यावेळी संपूर्ण सृष्टीतील सकारात्मक ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असते आणि ज्यांनीही जीवनात मोठं यश मिळवलं आहे त्यांनी या वेळेचा योग्य उपयोग नक्कीच केला आहे. या वेळेत उठणं फक्त झोपण्यापासून दूर राहण्याचं नाही, तर तो काळ आहे जागृतीचा, आत्मज्ञानाचा आणि परिवर्तनाचा. विशेषतः तीन वाजून वीस ते तीन वाजून चाळीस मिनिटांपर्यंतचा काळ खूप प्रभावशाली असतो. यावेळी आपण जे विचार करतो, जे बोलतो, ते थेट ब्रह्मांडात पोहोचतं. म्हणतात की या वेळेला माता सरस्वती जिभेवर बसते आणि म्हणूनच या क्षणी आपण जे काही बोलतो ते नक्की प्रत्यक्षात उतरायला लागते. तुम्हाला काय करायचं आहे हे खूप सोपं आहे. तीन वाजून पंधरा मिनिटांनी उठून शांत बसायला हवं. थोडं श्वासावर लक्ष देऊन काही मिनिट ध्यान करा. नंतर आपल्या इष्ट देवतेला किंवा गुरुजनांना नमस्कार करा. अकरा वेळा दंडवत प्रणाम करून मनोमन प्रार्थना करा, हे परमेश्वरा, माझ्या गतकाळातील सर्व चुका मला क्षमा करा, माझ्यावर कृपा ठेवा आणि योग्य मार्ग दाखवा. ही प्रार्थना तुमचं मन शुद्ध करते आणि ब्रह्मांडाशी तुमचं कनेक्शन मजबूत करते. यानंतर तुम्ही म्हणालात हे तीन शक्तिशाली शब्द, मी अत्यंत भाग्यवान आहे. या वाक्याला तुम्ही किमान एकवीस वेळा म्हणा. प्रत्येक वेळा मनापासून बोला, भावना अनुभवत बोला, कारण तुम्ही या क्षणी ब्रह्मांडाला सकारात्मक व्हायब्रेशन पाठवत आहात. हीच व्हायब्रेशन तुमचं नशीब बदलायला सुरुवात करते. या तीन शब्दांसोबत तुम्ही तुमच्या ध्येयाशी संबंधित काही अफर्मेशन जोडू शकता. उदाहरणार्थ, माझा आत्मविश्वास वाढत आहे, माझ्या आयुष्यात समृद्धी आणि आनंद येत आहे, मी रोज नवीन संधी स्वीकारत आहे. पण लक्षात ठेवा, एकावेळी फक्त एक दोन गोष्टींवर लक्ष केंद्रित करा आणि त्यासुद्धा एकवीस वेळा मनापासून म्हणा. हे प्रयोग किमान अकरा दिवस नियमित करा. बऱ्याच लोकांना फक्त पहिल्याच दिवशी परिणाम जाणवू लागतात. मन शांत होतं, विचार सकारात्मक होतात आणि जीवनात नवा प्रवाह सुरू होतो. या काळात मोबाईल, टीव्ही आणि सोशल मीडियापासून दूर राहा. नकारात्मक विचार, राग किंवा तणाव टाळा आणि फक्त शांतता आणि सकारात्मक ऊर्जा मनात भरा. ब्रह्ममुहूर्त हा फक्त पहाटेचा काळ नाही, तो आत्मजागृतीचा क्षण आहे. जो या वेळेचा योग्य वापर करतो त्याचं भाग्य खऱ्या अर्थाने उजळतं.
म्हणून उद्यापासून सुरू करा, ब्रह्ममुहूर्तात उठून या तीन शब्दांचा जप करा, मी अत्यंत भाग्यवान आहे. विश्व तुमच्या बाजूने काम करू लागेल आणि तुमचे जीवन निश्चितच बदलून जाईल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राइब नक्की करा आणि तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा, कारण तुमचा अनुभव दुसऱ्याचं जीवनही बदलू शकतो.